हलकर्णी येथे बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम. शिवसेनेच्या वतीने प्रतिमा पूजन आणि मार्गदर्शन. शिवसैनिक, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांची मोठी उपस्थिती.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी शिवसेनेच्या वतीनं बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन शिवसेना तालुका अध्यक्ष संजय संकपाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना डॉक्टर गंगाधर भस्कोटी यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्याचा, त्यांच्या विचारांचा आणि समाजासाठी दिलेल्या योगदानाचा सविस्तर आढावा घेतला. बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणादायी नेतृत्वामुळे मराठी माणसाला स्वाभिमान मिळाला असून त्यांच्या विचारांची आजही समाजाला गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं. याप्रसंगी शिवसेना तालुका अध्यक्ष संजय संकपाळ, डॉक्टर गंगाधर भस्कोटी, अमोल नार्वेकर, उत्तम एनेचवंडी, शिवाजी कुराडे, रामचंद्र हसबे, रावसाहेब नलवडे, हसन मुलाणी, राकेश पाटील, युसुफ गवंडी, रवींद्र अस्वले, इराप्पा गडकरी, सरदार परीट, उत्तम जाधव, माणिक उपाध्ये यांच्यासह शिवसैनिक, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.